नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. दीपावली चालू झाली की आपली पहिली तयारी असते ती म्हणजे फराळ बनवण्याची. तर आज मी तुम्हाला Marathwada Kitchen मध्ये अगदी कुरकुरीत खुसखुशीत तेलकट न होणारी आतून पोकळ असणारी चकली कशी बनवायची ते सांगणार आहे. मी आज तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भाजणी कशी बनवायची, कारण भाजणी जर व्यवस्थित तुमची बनली ना तर चकली सुद्धा छान बनते. तुम्ही कोणताही पदार्थ बनवा, त्यामध्ये तुम्ही एखादा जरी पदार्थ ऍड केला तरी त्या पदार्थाचा रंग, रूप आणि चव सगळंच बदलतं. तर इथे बघा, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमची सुद्धा चकली Marathwada Kitchenच्या पद्धतीने कुरकुरीत खुसखुशीत नक्की बनेल. चला मग आता वेळ कशाला आपण घालवतोय, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चकली बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं आपल्याला भाजणी बनवून घ्यावी लागणार आहे. तर आता भाजणीसाठी मी तांदूळ घेतलेला आहे स्वच्छ निवडून. तर भाजणीसाठी कुठला तांदूळ निवडावा, त्या तांदळाचा चिकट भात होत नसावा, कारण चिकट भात जर तांदळाचा बनत असेल तर चकली अजिबात खुसखुशीत बनत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, शक्यतो तर जुनाच तांदूळ वापरा, त्यामुळे चकली अतिशय छान होते. तर या पद्धतीने एक चार ते पाच पाण्यानं व्यवस्थित असा स्वच्छ मी तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि नितळण्यासाठी इथं मी एक चाळणी घेतलेली आहे. आता तुमच्या सोयीनुसार तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता. यामध्ये व्यवस्थित एक पाच ते दहा मिनिट ठेवून पाणी पूर्ण आपल्याला नितळून घ्यायचं आहे, त्यामुळे तांदूळ हा पटकन भाजला जातो. आणि एका व्यवस्थित नितळल्यानंतर सुती कपड्यावरती हा तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. हा तांदूळ आपण सुकवून घेत असताना अजिबात उन्हामध्ये सुकवून घ्यायचा नाही. जर तांदूळ तुम्ही उन्हामध्ये सुकवून घेतला तर चकलीचे तुकडे पडतात, अजिबात तांदळाला चिकटपणा निर्माण होत नाही. तर इथे मी सुती कपडा टाकून फॅनच्या हवेलाच एक पाच ते सहा तास व्यवस्थित असा हा सुकून घेतलेला आहे. तांदूळ व्यवस्थित सुकून घेतल्यानंतर म्हणजे पटकन भाजला जातो आणि जी वातडपणा असतो चकलीत तो अजिबात निर्माण होत नाही, खुसखुशीतपणा निर्माण होतो. तर या पद्धतीनं इथं बघा एक चार ते पाच तास मी तांदूळ व्यवस्थित असा सुकून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय म्हणजे अगदी सुटसुटीत असा तांदूळ आपला सुकून तयार झालेला आहे. तर मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे, शक्यतो तर जुनाच तांदूळ वापरा, त्यामुळे अतिशय छान अशी चकली बनते. तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तर सुकून सुद्धा तुम्ही तांदूळ एक ते दोन दिवस ठेवून देऊ शकता आणि हव्या त्या वेळेस सुद्धा तुम्ही भाजू शकता, कारण व्यवस्थित असा सुकून घेतल्यामुळे आपला तांदूळ अजिबात खराब होत नाही. तर इथं भाजण्यासाठी जाड बुडाची कढई घ्या, त्यामुळे तांदूळ व्यवस्थित भाजला जाईल. गॅसची फ्लेम ही कमी ठेवा, हाय फ्लेमवरती अजिबात तांदूळ भाजून घेऊ नका, कारण कमी फ्लेमवरती जर तुम्ही भाजला तर तांदूळ हा एकसारखा भाजला जातो आणि हाय फ्लेमवरती लगेच म्हणजे वरतून करपला जातो आणि आतून म्हणजे जो आपण धुवून घेतल्यामुळे ओलसरपणा असतो तो तसाच राहतो.
तर या पद्धतीनं तांदूळ आपला हलकासा कलर बदलेपर्यंत भाजून तयार झालेला आहे. इथं मी चार चमचे म्हणजे शाबू घेतलेला आहे किंवा मग एक छोट्या वाटीनं अर्धी वाटी शाबू घ्या, तो सुद्धा खमंग असा भाजून घ्या. त्याच वाटीनं अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी इथं आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. दोन्ही पण डाळी एकत्र अशा भाजून घेतल्या तरी चालतील. डाळीसुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायच्या आहेत. आणि चार चमचे जिरं, चार चमचा ओवा आणि अख्खे चार चमचे धने इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे सगळं साहित्य खमंग असा वास म्हणजे दरवळेपर्यंत भाजून घ्या, त्यामुळे तुमच्या चकलीला भरपूर असा खमंगपणा निर्माण होईल. आणि हे सगळं साहित्य भाजून यामध्ये टाकल्यामुळे ज्यावेळेस आपण पीठ मळून घेतो त्यावेळेस आपल्याला सेपरेट काहीच मसाले टाकण्याची आवश्यकता भासत नाही. तर हे सगळं साहित्य आता आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळं हे मिक्स झाल्यानंतर ज्या वाटीनं तुम्ही तांदूळ घेतला होता आता त्याच वाटीने इथं फुटाण्याच्या डाळी आपल्याला घ्यायच्या आहेत. याला फार जण डाळवे सुद्धा म्हणतात. चार वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याच वाटीनं मी दोन वाटी फुटाण्याच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीनं व्यवस्थित असं गिरणीमधून मी हे पीठ दळून आणलेलं आहे. थोडंसं जर पीठ असेल तर तुम्ही मिक्सरवरती सुद्धा दळून घेऊ शकता. तर वजनी प्रमाणात म्हणाल तर हे एक किलो तांदूळ आहेत आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर चार म्हणजे वाट्या हे तांदूळ आहेत. तर या पद्धतीनं व्यवस्थित असं सगळं हे चाळून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि भरपूर असे तीळ. आता तीळ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. फार जणांना कमी तिळाची चकली आवडते आणि फार जण म्हणजे जास्त तीळसुद्धा चकलीमध्ये वापरतात. एक किलो पिठासाठी आणि चार वाटी पिठासाठी इथं मी चार चमचे तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन हे कडकडीत करून यामध्ये टाका. आता परफेक्ट आपलं तेलाचं मोहन कसं झालेलं आहे कसं ओळखायचं, तर पिठाचा अगदी मुटका होईपर्यंत यामध्ये म्हणजे तेल टाकून घ्या, त्यामुळे चकली ही खुसखुशीत बनते. आता कोमट पाण्यामध्ये हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये अजिबात चकलीचं पीठ मळायचं नाही, त्यामुळे वातडपणा निर्माण होतो चकलीला. आता व्यवस्थित असं पीठ जर तुम्ही मळून घेतलं तर चकली बनवताना अजिबात तुटली जात नाही आणि पीठसुद्धा आपल्याला म्हणजे आपण प्रेस करताना अगदी हलकसं जातं. आता इथं या पद्धतीनं मी सोऱ्यामध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे.
या पद्धतीनं अगदी हलक्या हातानं आता आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही इथं म्हणजे एखादा पेपर किंवा मग छोट्या छोट्या डिशवरती सुद्धा या चकल्या बनवून घेऊ शकतात. तुम्हाला तळताना सोप्या पडतात. तर इथं मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती या पद्धतीनं सगळ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. चकल्या बनवून झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथं मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे आणि कोणतेही तळणीचे पदार्थ तळत असताना नेहमी भांडी ही जाड वापरावी.
आणि म्हणजे मोठीशी वापरावी, भरपूर त्यामध्ये तेल टाकावं, कारण व्यवस्थित असे ते पदार्थ तळले जातात. तर या पद्धतीनं अगदी मंद आचेवर चकली आपल्याला तळून घ्यायची आहे, कारण वरतून म्हणजे हाय फ्लेमवरती तळली तर ती करपली जाते आणि आतून कच्ची राहते. या पद्धतीनं आता आपण कुरकुरीत अशा चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे आणि ऑइली तर अजिबात बनलेली नाही, याला तेलकटपणा सुद्धा म्हणजे निर्माण झालेला नाही.
तयार झालेली आहे आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली. ही चकली बनवल्यानंतर तुमची सुद्धा चकली Marathwada Kitchenच्या पद्धतीनं कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे का ते मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या Marathwada Kitchenमध्ये ज्या रोज नवनवीन आणि पारंपरिक हटके अशा रेसिपीज बनतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच काहीतरी नवीन आणि छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.